अध्यक्ष महोदय भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ सदस्या परताई यांना महाराष्ट्रातलं उदाहरण देता येत नाही रस्ता कसा असावा हे सांगायला त्यांना <laughs> श्रीलंकेचं उदाहरण द्यावं लागलं यातच बांधकाम खात्याने राजे आलाय तुम्ही तुम्ही ते भाषण माझी हीच तक्रार आहे दादा त्या श्रीलंकेचं उदाहरण त्यांनी ऐकलं नाही ते तो जोश असतो ना भाषणाचा आमचं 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 ऐकू नका परांदे ताईनी श्रीलंकेत सांगितलं आपले सगळे खड्डे पडलेले रस्ते आणि श्रीलंकेत एकही रस्ता खड्डात दिसला नाही ही भावना अध्यक्ष महोदय ताईनी व्यक्त केली अध्यक्ष महोदय मराठी फार चर्चा झाली पण अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पाशी संबंधित काही भाष्य कोणीतरी केले झारखंडचे भारतीय जनता पक्षाचे खासदार काल म्हटले मराठी लोक कुणाची वाकर खातायत आमच्या पैशावर तुम्ही मराठी जगता लोक जगताय मराठी लोकांकडे कोणते उद्योग आहेत मराठी लोक किती टॅक्स देतात सांगा खाणी आमच्याकडे आहेत तुमच्याकडे खाणी आहेत का अध्यक्ष महोदय मला आज पुरवणी मागण्यांच्या चर्चेत सुदैवाने अर्थमंत्री महोदय इथं बसलेले आहेत हा प्रश्न तयार त्यांनी केलेला आहे मी नाही मी अनेक वेळा केला तुम्ही मनावर घेतलं नाही आता परराज्याच्या लोकांनी हा प्रश्न विचारलेला आहे की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती इतकी खराब झाली आहे का की आपल्यावर भीक मागण्याची वेळ आलेली आहे अध्यक्ष महोदय महाराष्ट्र सगळ्यात जास्त टॅक्स केंद्राला देतो आणि असं असताना आमच्या पैशावर मराठी माणूस जगतो हे विधान भारतीय जनता पक्षाचे खासदार कसे करू शकतात आणि महाराष्ट्र भारतीय जनता पक्ष त्यांच्या विधानाशी सहमत आहे का याचा खुलासा अध्यक्ष महोदय करण्याची गरज आहे शेवटी हा महाराष्ट्राचा अवमान आहे त्यांचं झारखंडचं बजेट दीड आँ? बोला बोला झारखंडचे बजेट अध्यक्ष मध्ये दीड लाख कोटीचं एक लाख पंचेचाळीस हजार कोटीच अध्यक्ष मध्ये दादांनी जी पुरवणी मागणी मांडली ती जर त्याला कळली सत्तावन्न छप्पन हजार कोटीची एक पुरवणी मागणी आपली असते त्याच राज्याचं बजेट दीड लाख कोटी नाही तर इथे एक पुरवणी मागणी आम्ही छप्पन हजार आणि सत्तावन्न हजार कोटी रुपयापर्यंत मांडायला लागलोय मग मां कशाच्या जोरावर हा माणूस अध्यक्ष मोदी म्हणतोय का तो म्हणतोय ते खरं आहे हे खुलासा करण्याची गरज आहे माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात अभिमन्यूजी की महाराष्ट्र एक नंबरचं राज्य आहे देशात सगळ्यात जास्त महाराष्ट्रात गुंतवणूक येते असा मुख्यमंत्र्यांचं ऐकून ऐकून पाठ झालाय आम्हाला असं तुम्ही सांगता मग हा झारखंडच्या जीवावर भारतीय जनता पक्षात असं का मत आहे भाजपचेच मुख्यमंत्री आहेत मग भाजपचा एक खासदार तुम्ही दिल्लीत जावा भाजपची मिटिंग घ्या सगळ्या खासदारांची आणि महाराष्ट्राची प्रगती एकदा अध्यक्ष महोदय सांगा जर तुम्ही म्हणताय ते खरं असेल तर अध्यक्ष महोदय आज खरं म्हणजे पुरवणी मागण्यांच्या अनेक विषय या ठिकाणी तीन विषय आहेत पण अध्यक्ष महोदय पर्यावरणाचा सगळ्यात पहिल्यांदा मंत्री महोदय पंकजाताई या ठिकाणी येऊन बसल्या इतर दुसऱ्या खात्याच्या मंत्र्यांपेक्षा म्हणून पंकजा लवकर मोकळं करतो अध्यक्षमध्ये मोकळा श्वास घेणं हे आपल्या सगळ्यांचं आपल्या सगळ्यांचा हक्क आहे अध्यक्षमध्ये ठाणे जिल्ह्यात भिवंडी तालुक्यात काय झालंय एक आतकोली नावाचं गाव आहे मौजी आतकोली ठाणे महापालिकेचं डम्पिंग ग्राउंड त्या ठिकाणी नेण्याचा घाट घातलाय ताई अडचण काही नाही पण अध्यक्ष कायदेशीर बाबी तरी पूर्ण करा स्थानिक ग्रामपंचायतीची परवानगी नाही प्रदूषण नियंत्रण मंडळाची यांना परवानगी नाही पर्यावरण विभागाची परवानगी नाही जिल्हा समितीची परवानगी नाही तसंच रेटून ठाणे महापालिका हा प्रकल्प करते असा स्थानिकांचा आता आरोप आहे ठाणे महापालिकेचा प्रश्न सुटला पाहिजे डम्पिंग ग्राउंडचा त्याच्याबद्दल आम्हाला ठाणे महापालिकेचा हा प्रश्न सोडवलाच पाहिजे पण बेकायदेशीर एखादी व्यवस्थाच स्थानिक स्वराज्य संस्थाच एखादी बेकायदेशीर जर काम करत असेल तर ते गंभीर आहे पर्यावरण विभागाला डावलून महाराष्ट्रात पंकजाताई कुणीही कुठेही कचरा टाकता येणार नाही अशी भूमिका तुम्ही खरं घेतली पाहिजे तुमची मला इवी इवी कार कार दादा तुम्ही मला पाठवून द्या <laughs> ताईंचा ताईंच्यासाठी इवी कार घ्यायलाही तयार आहे मग कर्जाची व्यवस्था करा सगळ्या आमदारांना ईव्ही कार घेण्यासाठी स्वतंत्र कर्ज द्यायची व्यवस्था करा कमी व्याजानं पण अध्यक्ष महोदय ताई आपण या ठिकाणी ना मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग तिथं होतोय मुंबई बडोदरा होतोय बऱ्याच गोष्टी आहेत अध्यक्ष महोदय ताईंना माझी विनंती आहे की तो, हो तो प्रगतीशील असणारा भाग आहे त्या लोकांचा तिथं विरोध आहे आणि म्हणून त्या लोकांचं म्हणणं जर आपण ऐकलं तिथं रोजगारावर कुराडी बाकीचे प्रश्न आहेत त्यामुळे हा डम्पिंग ग्राउंडचा प्रकल्प रद्द करण्यासाठी शासन आणि प्रशासनाकडे ते सतत पाठपुरावा करतात प्रकल्प रद्द करण्यासाठी डम्पिंग विरोधी स्थानिक पंचक्रोशी संघर्ष समिती आतकोली व परिसरातील लोकांची मागणी ही माझ्याकडे आलेली आहे सरकारने याच्यात लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय या निमित्ताने आणखीन एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे सार्वजनिक बांधकाम माननीय मंत्री महोदयांनी लक्ष दिलं तर मी माहिती त्यांना देईन आपल्या कार्यालयात आपल्या डिपार्टमेंटमध्ये आठ हजार इंजिनियर्स आहेत हलून वरपर्यंत आठ हजार इंजिनियर आहेत सहा सचिव आहेत सीओ सी चीफ इंजिनियर एकवीस आहेत एसी अठ्याहत्तर आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर तीनशे शहाण्णव आहेत असे बरीच संख्या खाली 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 मोठी आहे पण अध्यक्ष महोदय दोन हजार तेवीस साली राज्य सरकारने पायाभूत सुविधांच्या विकासासाठी शासकीय संसाधन उभार संसाधनाची सा, उभारणी केली व्यवस्थापन करण्यासाठी एम एस आय डी सी नावाची कंपनी स्थापन केली तीन वर्षात हे सरकार त्यांना साडे अकरा हजार कोटी रुपये देणार आहे मागच्या वर्षी सत्तावीसशे कोटी दिले बजेटमध्ये एक हजार दिले आत्ता पुरवणी मागणीत एक हजार कोटी आहेत म्हणजे सत्तेचाळीसशे कोटी रुपये दिले आपली तीन वर्षात हे दुसरं वर्ष चालू आहे आपली तीन वर्षात कमिटमेंट अकरा हजार कोटीची आहे आपण तीस टक्के दिल्यावर सत्तर टक्के लोक बँका त्यात पैसे देणार आहेत आणि अध्यक्ष महोदय विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मागच्या सरकारने काय केलं अध्यक्ष महोदय तर अडतीस हजार कोटीचे टेंडर काढले टेंडर काढून फक्त लेटर ऑफ एक्स ऍक्सेप्टन्स हे निवडणुकीच्या आधी दिले फक्त लेटर ऑफ ॲक्सेप्टन्स निवडणुकीच्या आधी दिले आपणही लाभदायक असाल कदाचित याचे त्यामुळं हा मुद्दा फार गंभीराने घ्या त्यांच्या मत त्यांचा मतदारसंघ लाभधारक असेल ते ते लाभधारक असू शकत नाहीत ते मला ते निर्मळ मनाचे आहेत त्यामुळे मना असले लाभ ते घेणार नाहीत पण अध्यक्ष महोदय सत्ताधारी आमदारांनी सगळ्यांनी नारळ फोडले निवडणूक झाल्या वर्क ऑर्डर काढली गेली आता कामाचे पैसे तीस टक्के महामंडळ सत्तर टक्के बँक कर्ज घेऊन त्या नारळा ते नारळ भारी पडले आम्हाला त्यामुळे अध्यक्ष महोदय या महामंडळाकडे एवढी कामं करण्याचे स्टाफ आहे का शेकडो काम आहेत आणि का किती काम त्यांच्याकडे स्टाफ आहे एक चार पाच जण तिथं काम करतात त्यामुळे अध्यक्ष महोदय बांधकाम खात्याकडे आठ हजार कामगार आणि जे महामंडळ कामात देणार आहे त्यांनी काम, काम दिलं ना की एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरने फक्त बघायचं आणि सही करायची तिथं कन्सल्टंटच नेमलेला आहे कन्सल्टंट डिझाईन करणार कन्सल्टंट टेंडर काढणार कन्सल्टंट काम अलॉट करणार कन्सल्टंट कामाचा अभ्यास करणार तपासणार आणि त्याचं बिल फक्त एक्झिक्युट इंजिनियरला देणार एक्झिक्युट झक मारत सही करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही आणि म्हणून महाराष्ट्रात ही जी कामं होणार आहेत ती कामं सुमार दर्जाची व्हायला लागलेली आहेत हे अध्यक्ष महोदय मला इथं सरकारला सांगणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय परवा इंद्रायणी नदीवरचा जुना लोखंडी पूल पडला चार जणांचा मृत्यू झाला बावन्न जणांना यश आलं सुखरूपपणाने वाचवण्यात पण एकावन्न जण त्यात जखमी झाले अध्यक्ष मध्ये जुना पूल आहे नव्वद साली पुलाचं काम सुरू झालं आता कमकुवत पूल दीड वर्षापासून बंद होता तिथं यात्रा जत्रा काही पर्यटन काय असेल तर लोक त्याच्या जाणार नाही त्याची काळजी करायला सरकार पूर्णपणाने फेल गेलं आणि अध्यक्ष महोदय हा पूल जर बंद झाला तर आठ ते नऊ किलोमीटर वळसा लोकांना घालून जावं लागतं वीस पंचवीस मिनिटाचा अर्धा तासाचा प्रवास वाढतो आणि आता नव्या पुलासाठी आठ कोटी रुपये निधी मंजूर झालाय टेंडर काढून वर्क ऑर्डर दिले असा दावा आहे आपण भाषणात सांगा की वर्क ऑर्डर दिली आहे का नाही दिलेली अकरा जुलै चोवीस ला नव्या पुलाच्या कामाची टेंडर कामाला मंजुरी देण्यात आली असं पत्र, पत्र। रवींद्र चव्हाण मंत्री होते त्यांनी रवींद्र बेगडे भाजपचे नेते त्यांना दिलं दहा जूनला दोन हजार पंचवीस ला काम सुरू करण्याचे आदेश पत्र निघाले अध्यक्षामध्ये या सगळ्या गोष्टी तपासल्या तर नागरिकांना दोष देऊन चालणार नाही प्रशासनाला आणि सरकारलाही दोष द्यावा लागेल या दुर्घटनेनंतर पर्यटकांना दोषी धरण्यात दर्नेत, धन्यता मानण्यापेक्षा आणि स्वतःची कातडी वाचवण्यापेक्षा जबाबदारी घेऊन अध्यक्ष महोदय याचा शहानिशा करा अध्यक्ष महोदय धोकादायक पूल हा एक नवीन प्रकार आहे मी तुम्हाला उदाहरण देतो आज नागपूरला पूल बांधलाय आता एक नवीन घटना मी अध्यक्ष महोदय मंत्री महोदय आपल्याला उपमुख्यमंत्री महोदय सांगतो मुख्यमंत्री महोदयांच्या नागपूर शहरात यादव नगर गोलीपुरा येथील नवीन उड्डाण पूल ज्याचं अजून उद्घाटन व्हायचंय आपलं पूल रेडी आहे ज्याचं उद्घाटन व्हायचंय त्याला मोठं भगदाड पडलेलं आहे अध्यक्ष महोदय आवाच्या सवा दरात बांधलेले हे उड्डाण पुलाचा उद्घाटनाच्या आधीच जर भगदाड पडलं अध्यक्ष महोदय तर त्याचा दर्जा काय असेल याचा सरकार आणि जनतेनं विचार करणं आवश्यक आहे तुम्ही अतिशय प्रामाणिक आणि अतिशय उत्तम मंत्री आहात बांधकाम खात्याला या मंत्रिमंडळात जे काही चांगले निर्णय झाले आहेत त्यात एक तुमचा निर्णय की तुम्हाला हे खातं दिलेलं आहे त्यामुळे तुम्ही याच्यात लक्ष घाला आणि माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी सोळा हजार तीनशे पंच्याण्णव पूल बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहेत चार पूल अति धोकादायक आहेत आठ पूल धोकादायक आहेत आता हे अशा सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या आहेत तिकड भिवंडी वाडा महामार्ग ओळखला जातो अध्यक्ष मोदय काय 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 म्हणतात साहेब जुने सदस्य आहे मंत्री राहिलेले आहे आम्ही त्यांचा आदर्श होतो पण बोलण्याच्या वगात त्यांच्या तोंडून एक शब्द रेकॉर्डवर आलेला आहे कन्सन्टर नेमलेले आहेत हॅमच्या है। रस्त्यासाठी आणि झक मारून सही करायला लागते एकजुटुले तर हा जो झक मारून आलेला शब्द आहे हा त्याच्यातून वगळण्यात यावा कारण सिनियर सदस्य आहेत त्यांच्यातून असे शब्द येणं योग्य नाही म्हणून तेवढी माझा हरकतीचा मुद्दा आहे ते आपण रिकाडून काढून घेण्यात माझा बोला मासे मारून जग शब्द मी मागे घेतो पण त्या सगळ्यांना एक्झिक्युटिव्हला मासे मारत मारत सह्या कराव्या लागतात त्यांना <laughs> इकडे बघायचंच नाही असं ठरलेलं आहे ठीक आहे जग मारण्याचा अर्थ मासे मारणं आहे आणि हा चा अतिशय मराठी भाषेतला विषय आता मराठी भाषेचं समर्थन करणंही मुश्किल व्हायला लागले तुमच्या राज्यात ठीक आहे काय हरकत नाही अध्यक्ष मध्ये मी या ठिकाणी ठाणे ताईंनी मगाशी आ, गेले का फरंदे ताईंनी मगाशी भाषण केलं भिवंडीवाडा महामार्ग सगळ्यात वाईट रस्ता आहे भिवंडीवाडा महामार्गावर खड्ड्यामुळं तिथं अनेक वेळा आंदोलन केले नऊ वेळा तिथं आंदोलन झालं पण काही दुरुस्ती नाही अनेक खड्डे पडले आहेत पालघर जिल्ह्याला जोडणारा हा महत्वाचा रस्ता आहे अध्यक्ष महोदय दोन हजार एकोणीस पासून सहा आतापर्यंत गेल्या सहा वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यावर दीडशे ते दोनशे कोटी रुपये खर्च केले एक जिजाऊ कन्स्ट्रक्शन आणि मयूर कन्स्ट्रक्शन यांनी रस्ताच योग्य बांधला नाही त्यामुळं प्रचंड गैरसोय झाली अध्यक्ष महोदय या ठिकाणी कोकणातही तसं उदाहरण आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय बऱ्याच ठिकाणी आता तडे गेलेल्याची यादी मंत्री महोदयांना हळूहळू खालणं येत असेल अशी अपेक्षा करतो आता समृद्धी महामार्ग बांधला आहे दहा जिल्ह्यातून जातो सगळं वर्णन त्याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे अध्यक्ष महोदय परवा उद्घाटन मधल्या काळात झालं काही तासात उद्घाटन झाल्यावर संभाजीनगरला माळीवाडा इथं समृद्धी महामार्गाचा पुलाचा मोठा स्लॅब पडला भगदाड पडलं अध्यक्षमध्ये दीड वर्षात एवढे पैसे आपण खर्च केलेले आहेत त्या पैशाचं काय झालं ह्याची चर्चा आम्ही करायचं बंदच केलेलं आहे पण अध्यक्षमध्ये स्लॅब कोसळल्याने काही भागात भेगा पडलेल्या असलेले पण चित्र अध्यक्षमध्ये आहे आणि म्हणून एम एस आर डी सी एम एम आर डी ए यांच्या कामाचे दर्जा घसरलेला आहे लोक फार खाजगीत बोलतात जाहीरपणाने बोलायचं कोणाचं धाडसलीकडं झालेलं नाही पण चार नाही नाही बरच आहे अध्यक्ष मध्ये तुम्ही असं असं कसं हो मी माझ्या पक्षाच्या वतीनं मी कदाचित एकटाच बोलणार आहे अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय चार पाच अध्यक्ष मोदय चार पाच कंपन्या एवढ्या लाडक्या झालेल्या आहेत तुम्हाला येऊन भेटल्यात की नाही अजून माहित नाही पण चार पाच कंपन्यांनाच महाराष्ट्रातली कामं मिळतात मधल्या काळात एवढी कामं दिली एक दहा बारा महामार्ग केले अध्यक्ष भूमि भूमी अधिग्रहण केलेलं नाही पर्यावरणाच्या परवानग्या पंकजाताईंना तर विचारतच नाही हे सरकार पंकजाताई पर्यावरण विभागाच्या परवानग्या न घेता अनेक ठिकाणी कामं चालू आहेत आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी गौण खनिजाचं देखील बेकायदेशीर उत्खनन करण्यात येतं बोला बोला चालू आहे अध्यक्ष महोदय माझी नवीन सदस्यांच्या वतीने आपल्याला विनंती आहे आमच्या गावचे पाटील आहेत अनुभव आहे परंतु दादा नवीन सदस्यांना फक्त दोन ते तीन मिनटं बोलायला देतात आणि सिनियर सदस्यांना पंचेचाळीस मिनटं अठ्ठेचाळीस मिनटं एक एक तास बोलायला देतात हा अन्याय आहे हा नवीन सदस्यांवरती अन्याय आहे आमची विनंती आहे गावचे पाटील आहेत आपण दादा आमचे मोठे बंधू आहात आपल्याला वेळ जास्त घ्या परंतु लहान भावावर परती लक्ष ठेवा आम्हाला कमी दहा दहा मिनटं तर द्या वेळेचं नियोजन करण्यात यावं एवढी माझी एक आपल्याला विनंती लांडे ला, साहेब आता बघा आपल्याला साडेपाच ला गिलोटी नाही साडेपाच पर्यंत जेवढे लोक बोलता येईल टू द पॉईंट मांडले तर सर्वांचा बोलता येईल हा प्रयत्न करूया थोडं अडचणीच आहे मी बोलतोय ते पण आता थोडा वेळ ऐका अध्यक्ष मध्ये मध्ये सुप्रीम कोर्टाने यांचं एक टेंडर रद्द केलं मुंबईतील सहा हजार कोटीचा एलिव्हेटेड रोड आठ हजार कोटीचा एल एन टीचे सगळ्यांना माहिती आहे एल एन टीचे दर कमी होते त्यांना रिजेक्ट केलं एक शेवटी सुप्रीम कोर्टात लोक गेली अध्यक्ष महोदय याचाही विचार सरकारने करण्याची गरज आहे बांधकाम खात्यामध्ये असे अनेक विषय आहेत आता मधल्या काळामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत की ज्यामध्ये लोकांना असं वाटतं की या ठिकाणी अध्यक्ष महोदय काल परवा नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुका येथे एका युवकाने नवीन डांबरी रस्ता हाताने काढलं हाताने डांबर काढलं खाली ओली माती होती हे क्वालिटी पूर्णपणाने राज्यात घसरलेली आहे हे या ठिकाणी सांगतो अध्यक्ष महोदय या ठिकाणी नगरविकास विभागाची देखील अशीच कहाणी आहे सगळ्यात जास्त पोटेन्शियल असणारं खातं असा महाराष्ट्रात नगरविकास समजलं जातं आणि अध्यक्ष महोदय आपल्या शंभर दिवसात अध्यक्ष सात कलमी कृती आराखड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता दिवसात काही डिपार्टमेंट त्यांनी नापास केले त्यात नगरविकास खातं अध्यक्ष नापास झालं ट्विटरवर पण ते सगळं त्यांनीच टाकलेलं मुख्यमंत्र्यांनी अध्यक्ष महोदय मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की पुरवण्या मागण्यामध्ये मनपा क्षेत्रातील मूलभूत सोयींच्यासाठी विशेष अनुदान म्हणून नगर परिषदेना पंधराशे कोटी रुपये बाब क्रमांक अठ्ठ्याऐंशीद्वारे द्वारे दर्शवली होती उपमुख्यमंत्री परवा दौऱ्यावर होते म्हणजे त्यांना ठाण्याहून भिवंडीला जायचं होतं अध्यक्षमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री त्यांच्या खात्याचं डिपार्टमेंट हेलिकॉप्टरने गेले का तर अध्यक्षमध्ये भिवंडीकडे जाणारा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे प्रचंड ट्रॅफिक असतं म्हणून माननीय उपमुख्यमंत्र्यांना शेवटी अध्यक्षमध्ये हेलिकॉप्टरने जावं लागतं म्हणजे जा हा मेसेज आहे की काय पद्धत आपल्या राज्यात रस्त्यांची परिस्थिती निर्माण झालेली आहे अध्यक्षमध्ये या महाराष्ट्रात मुंबई शहरात उपनगरात अंधेरी येथे गोखले पूल आणि विक्रोळी येथे पूल झाल्यानंतर लोकांना वाटलं की आता कर्नाक पूल पण सुरू होईल कर्नाक पूल तयार झालाय पण दहा जूनला उद्घाटन करणार होते पण जुलै महिना उजाडला तरी अध्यक्ष मोदी मुंबईतला कर्नाक पूल कुणीतरी पाहुणा भेटावा म्हणून अध्यक्ष मोदी कर्नाक पूल अजून उद्घाटित झालेला नाही म्हणजे लोकांच्यासाठी नाही तुमच्या वेळेसाठी सगळं थांबलेलं आहे अध्यक्ष मोदय यामुळं अध्यक्ष मोदय नागरी पायाभूत सुविधा यू आय डी एफ मध्ये राष्ट्रीय आवाज बँकेकडून प्राप्त कर्ज नागरी स्थानिक संघटना वितरित करणे पंधराशे कोटी याला जोडून मी अध्यक्षमध्ये एक विषय मांडतो पंतप्रधानांचं स्वप्न होतं चोवीस सालापर्यंत सगळ्यांना घर द्यावं अध्यक्षमध्ये सिडकोने टेंडर काढलं सोडत काढली सव्वीस हजार घरांची पण अध्यक्षमध्ये खाजगी किमती एवढ्या आता सिडकोच्या घरांच्या किमती झालेल्या आहेत पंचवीस लाखापासून सत्त्याण्णव लाखापर्यंत सिडकोची घरं असून अल्प उत्पन्न गट आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ते परवडणारे परवडत नाहीत अशी परिस्थिती आज झालेली आहे विभागापैकी या पुरवणी मागण्यात आठ विभागांनी सर्वात मोठ्या पुरवणी मागण्या जाहीर केलेल्या आहेत त्यात नगर विकास विभागाने पंधरा हजार चारशे पासष्ट कोटीच्या पुरवणी मागण्या काढलेल्या आहेत अध्यक्षमध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस टक्के पैसे फक्त नगरविकास विभागाला दिलेले आहेत आणि अध्यक्ष महोदय तुमच्या सरकारची एकोणनव्वद नव्वद हजार कोटी रुपयाची पैसे पेंडिंग आहेत म्हणजे तुम्ही बिल थकवलेली आहेत जर अध्यक्ष मध्ये एवढे पैसे असतील नुसत्या विकास खात्यातच सतराशे कोटी रुपये थकलेले आहेत मग अध्यक्ष मध्ये बांधकाम खात्यामध्ये ऐंशी हजार कोटीचं पेंडिंग आहे मी मगाशी सांगितलेले पुरवणी मागणी आतापर्यंत दिलेल्या सत्तावीस हजार चोवीस हजार तेवीस हजार कोटीची तरतूद झालेली आहे अध्यक्ष मध्ये ऐंशी हजार कोटी रुपये लायबिलिटी सरकारने अंगावर घेतलेली आहे एम एस सीची लायबिलिटी तर दोन तीन लाख कोटी रुपयापर्यंत गेलेली आहे एम एस आर सी एम एम आर डी एचा विषय वेगळा आहे मी माननीय अर्थमंत्र्यांना विनंती करेन की अर्थमंत्री महोदय संपत आलं अर्थमंत्री महोदयांनी आढावा घ्यावा एम एस आर डी सी वर किती बोजा आहे किती लायबिलिटी आहे एम एम आर डी वर किती बोजा आहे किती लायबिलिटी आहे एम एम आर डी ए संस्थेत कधीच लायबिलिटी बोजा नसायचा अध्यक्ष महोदय आता सरकारने एम एम आर डी एच्या पैशातून लिव्हरेज करून अधिक पैसे उभा करून वेगवेगळी कामं केली आहेत कामं करायला विरोध नाही पण खिशात पैसे नसताना अध्यक्ष महोदय टेंडर काढण्याची प्रवृत्ती आहे मी शेवटचा मुद्दा मांडतो जालना नांदेड समृद्धी महामार्ग होतोय एकूण एकशे एकोणऐंशी एक किलोमीटरची लांबी आहे परभणीत चार तालुके नांदेड जिल्ह्यातला एक तालुका जालन्यात तीन सत्याऐंशी गावातून महामार्ग जाणार आहे वगैरे वगैरे चौदा हजार कोटी रुपये एवढा खर्च होता आता तो वाढून बावीस हजार कोटी झालाय अधिसूचना निघून चार वर्ष झाली अध्यक्ष महोदय पण शेतकऱ्यांना अजून मोबदला मिळालेला नाही अध्यक्ष महोदय शेतजमिनीचं मूल्यांकन दोन हजार सतरा पासून वाढलेले नसल्याने आता मिळणाऱ्या मावेजामध्ये व बाजारभावामध्ये खूप मोठी तफावत आहे मूल्यांकन करत असताना त्या गावातील खरेदी खताची सरासरी काढून सर्वात जास्त किमतीचे खरेदी खत ग्राह्य धरलं पाहिजे अठरा ते एकवीस या तीन वर्षात दहा टक्के प्रतिवर्षी वाढ याप्रमाणे वाढ देऊन मोबदला द्यावा अशी त्यांची मागणी आहे मागच्या झाडांच्यासाठी देखील कोविड काळात वेगळे दर डाळिंबाला चौतीसशे सीताफळ साडेसातशे आंबा आठ ते दहा हजार कमी करण्यात आलेलं होतं आता ते वाढवलं पाहिजे जुने मुंबई नागपूर समृद्धी महामार्गात द्राक्ष फळझाडास अकरा हजार नऊशे डाळिंबाला सतरा आठ ते अठरा हजार रुपये झाड देण्यात आलेलं होतं अध्यक्ष महोदय जसं त्या समृद्धी मार्गात काम होतं तीच पद्धत या जालना जिल्ह्यातल्या होणाऱ्या रस्त्यावर द्यावी अशी आमची मागणी आहे महामार्गाची अधिसूचना एकवीस मध्ये निघाली अवड चोवीस ते पंचवीस म्हणजे चार वर्ष उशिरा तयार होतोय वीर घरे गोटे सिंचनाचे साहित्य खर्चामध्ये प्रचंड वाढ झाली आहे त्यामुळे मोबदला व बाजारभाव यात खूप मोठी तफावत आहे मूल्यांकन हे मनरेगाच्या विहिरीच्या मंजूर खर्चापेक्षाही कमी निघत आहे मूल्यांकन चालू वर्षाच्या दराने करावं अशी मागणी या ठिकाणी मी करतो एकंदरच सरकारचा कारभार हा शंकास्पद आहे प्रचंड यांच्या डोक्यावर बिला आहेत फार मोठ्या प्रमाणात अध्यक्ष सगळ्या आमदारांची कामं पूर्ण करायची असतील तर दोन वर्ष नवीन काम घेता येणार नाही खाजगीतली माहिती आहे तुम्ही सेक्रेटरीला विचारा दोन वर्ष नवीन कामं हे घेऊ शकत नाहीत का तर विधानसभेच्या आधी जे एवढे कमिटमेंट झाले आहेत त्या फार मोठ्या झालेल्या आहेत आणि म्हणून छप्पन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे यांनी दिलेली पैसे जर द्यायचे असतील तर एक लाख कोटी रुपयाची तरतूद देखील अपुरी ठरली असती आणि छप्पन हजार मागच्या पंचेचाळीस हजार कोटी मला वाटतं दादांसारखा निष्णांत अर्थमंत्री हा पुरवणी मागण्या डिसेंबरला नवी मागण्या करणार नाही आणि एक पहिलं अधिवेशन जाईल की कोणतीही पुरवणी मागणी महाराष्ट्र सरकारने दिली नाही तर भातकळकर सारख्या प्रामाणिक भारतीय जनता पक्षाच्या घरात बसलेल्या कार्यकर्त्याला समाधान आणि आनंद होईल धन्यवाद